माऊली माऊली माऊली. दुर्गे अठ्ठेवीस विठेवरी उभा, वामांची रखमाई वसंत यशोभा. रामकृष्ण हरी माऊली. आता खऱ्या अर्थाने सुरू होतोय तो म्हणजे आपला दिवे घाट आणि या दिवे घाटाचा संपूर्ण हेची हेची डोळा प्रवास आपण पाहणार आहोत. आत्ताच माझ्या समोर बघताय, ही बघता बघता इतकी गर्दी आहे आणि हा समोर जो दिसतोय ना तो आहे दिवे घाट आणि ह्याच दिवे घाटाचा संपूर्ण आजची सफर आपण करणार आहे. इथे माऊलींची पालखी ती देखील येणार आहे आणि त्याबरोबर 10 त्यांचे नंदी असणार आहे. त्यात महत्वाचं ना, दिवे घाटातनं जो नजारा दिसतो ना तो शब्दात न मांडणारा इतका भारी असतो आणि तोच नजारा बघायला मिळणार आहे. आणि या ब्लॉगमध्ये खरंच मी तुम्हाला माऊलींचं दर्शन घडवणार आहे, त्यामुळे कुठेही जाऊ नका, माऊलींचं संपूर्ण दर्शन घ्या. आणि जसं आपण दिवेघाट उतरतो त्यानंतर माऊलींची एक सुंदर अशी खूप मोठी मूर्ती जी आहे आपण बोलू शकतो, जो स्टॅच्यू आहे तो स्टॅच्यू देखील तिथे आहे, तर त्या स्टॅच्यूचं देखील दर्शन आपण करणार आहोतच. आता बघूया किती वेळ लागतोय हा संपूर्ण घाट उतरायला. रामकृष्ण हरी माऊली. तर दादाच्या रिक्वेस्टने आपण त्याला देखील ब्लॉगमध्ये घेतलेला आहेच, तर नक्कीच पुढे पुढे जाऊया. आणि आता दिवे घाटामध्ये वरती आलो आणि वरती आल्यानंतर नाद ब्रह्मा स्वागत करते संपूर्ण या पालखीचं, या वारीचं. आणि नाद ब्रह्माचं स्वागत करतेस, त्याचबरोबर चहाला वेळ नसते पण वेळेला चहा पाहिजे. आणि हे सगळे चहा लवर आहेत, तेच बोललो, वेळेला चहा, चहाला वेळ नसते पण वेळेला चहा पाहिजे. येस. माऊली ज्याची आतुरतेने वाट पाहत होतो आणि गेले 2 दिवस एकच जप लावला होता, दिवे घाट दिवे घाट दिवे घाट, दिवे घाटात जायचं आहे, माऊलींची पालखी शूट करायचं आहे, सगळा सोहळा बघायचा आहे आणि फायनली तो क्षण येऊन टेपलेला आहे. आता कुठे तो दिवे घाटाचा जो प्रवास आहे तो माझा सुरू झालेला आहे आणि बघता बघता दिवे घाट वरती देखील जाऊ आपण आणि माऊलींची पालखी येईल आणि तो जो सोहळा आहे, तो जो दृश्य आहे ते बघायला मिळेलच आपल्याला. पण दिवे घाट चढल्यानंतर आता जो सुरू झालेला प्रवास आहे ना तो एकदा बघून घ्या. हे बघा, या माऊलींच्या डोक्यावरची ही किती सुंदर अशी ही विठू माऊलींची मूर्ती आहे. माऊली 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 माऊली.
तर माऊली माझ्या मागे तुम्ही बघत असाल तो आहे हाच दिवे घाट ज्याची आपण चर्चा करत होतो. आणि हे बघा, आता लवकरच माऊलींची पालखी दिवे घाटात प्रस्थान होईल. सगळे वारकरी मंडळी दिवे घाटामध्ये प्रस्थान होत आहे. हे बघा, बैलजोड्या आहेत त्या घेऊन चालल्या. आणि हा जो दिवे घाट आहे तो हा बघा इकडे जो आपल्याला इकडनं वरती दिसतोय असा, तो तिथपर्यंत जो समोर दिसतोय तो दिवे घाटच आहे. आणि हा संपूर्ण दिवे घाट चढायचा आहे. हा आहे वारीचा एक वेगळाच आनंद. तर माऊली यावर्षी दिवे घाटात काहीतरी वेगळं आहे, काहीतरी वेगळं आहे ते म्हणत होते. वेगळं हेच आहे की दिवे घाट रुंदीकरण होतोय आणि त्यामुळे ही समोरची बाजू आपण बघतोय ती तोडण्यात आलेली आहे, पडण्यासारखी झालेली आहे. त्यामुळे दिवे घाटातला जो वर्ण घ्यायचा तो सीन आहे, जो वर्ण संपूर्ण दिवे घाट दिसायचा तो कुठेतरी यावेळी मिस होतोय, तो आपण शूट करू शकत नाहीये कुठेतरी. आणि
हरवलेला आम्ही शोधलं त्याला.
येस, हरवलो होतो पण भेटलो. आणि आता आमचा अजून एक माणूस हरवलाय, त्याला देखील शोधायचा आहे. तर माऊली गेले 1.5 तास ह्या जागेवरती मी बसून होतो आणि वाट पाहत होतो त्या क्षणाची. तो क्षण आता येऊन ठेपलेला आहे. माऊलींची पालखी जी आहे ती माझ्या त्या साईडला समोर दिसते. ही बघा, जर तुम्हाला दिसत असेल एक रथ चालतोय, तोच रथ आहे माऊलींचा पालखीचा, संत ज्ञानेश्वरांच्या पालखीचा. आणि खऱ्या अर्थाने दिवे घाटाचा हा जो नजारा आहे तो आता आपल्याला बघायला मिळणार आहे. तो बघा पालखीचा संपूर्ण प्रवास. चला मंडळी, आपण थोडासा सेटअप आपला बदलूया आणि उभं राहायला जाऊया, जेणेकरून इकडनं येताना जो सीन आपल्याला तो बघायला मिळेल. आणि आता पालखी आपल्या समोर ज्या क्षणाची आपण वाट बघतो तो क्षण आता आपल्याला बघायला मिळणार आहे. माऊलींची पालखी हेची देई हेची डोळा आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या दिवे घाटाचा जो सीन आपण सकाळपासून बोलवतो, दिवे घाट दिवे घाट दिवे घाट, तर या दिवे घाटात आता आलेली आहे पालखी. सगळ्या वारकऱ्यांचा उत्साह एक वेगळ्या लेवलला बघायला मिळतो आपल्याला. हे बघा, आणि यंदा किती अश्व नाही, यंदा किती बैल म्हणजेच नंदी हे या रथ खेचतात हे बघूया.
हे दा तू वरती करणार आहे ना? आम्ही आहे त्या लेवलला ठेवतो.
आता काही क्षणांची एक थोडीशी वेळ, त्यानंतर पालखी आपल्या समोर असेल. ज्याच्यासाठी केला अट्टहास तोच अट्टहास आपल्याला आता बघायला मिळेल, कारण की खरंच अंगावर काटे येत आहेत. 3 वाजता आम्ही प्रवास सुरू केलाय. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. माऊली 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 माऊली. आणि अखेर तो क्षण आलेला आहे. माझ्या समोर बघा, आपल्या समोर तो क्षण आहे. रामकृष्ण हरी माऊली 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 माऊली. हे बघा, माऊलींचं दर्शन करून घ्या सगळ्यांनी. आणि थोडंसं पुढे आल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा आता थोडं थांबलेलो आहोत. माऊली थांबले तर माऊली पुढे नाही जात तर आपण पुढे जाणार. तर लवकर लवकर सगळ्यांनी दर्शन घ्या माऊलींचं. रामकृष्ण ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा.
माऊली ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा
माऊली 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 माऊली
माऊली.
माऊली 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 माऊली.
माऊली. तर माऊली, खरंच खूप हा एक वेगळा आनंद आहे की वारीत येऊन. हे बघा किती भारी वाटतंय ना. माऊली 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 माऊली. रामकृष्ण हरी माऊली माऊली. तर मंडळी, आपण आता पुढे निघतोय या संपूर्ण वारीमध्ये आणि Dive Ghat आपला संपत आलेला आहेच, कारण की आपल्याला दिसते ती श्रीहरीची मूर्ती, त्या विठुरायाची मूर्ती, जिच्या दर्शनासाठी आपल्याला आता जायचं आहे. चला मंडळी, रामकृष्ण हरी माऊली. ती प्रतिमा आता आपल्या समोर आहे. तर चला मंडळी, त्या प्रतिमेचं दर्शन घेऊया. दुर्गे अठ्ठेवीस विठेवरी उभा, वामांची रखमाई वसंत यशोभा. किती सुंदर रूप घेऊन विठुराय एका विठेवरती दोन्ही टरावरती हात ठेवून उभा आहे.
तर मंडळी, खरंच खूप भारी हा प्रवास झाला संपूर्ण हा दिवे घाटाचा. माऊली, कसा वाटला हा दिवे घाटाचा प्रवास? ही वारी अशी सुरू राहणार आहे आणि आपण आज ही वारी इथे संपवणार आहे आणि निघणार आहे पुन्हा आपल्या घराच्या दिशेने. पण खूप एक वेगळा असा अनुभव मिळाला, एक वेगळा असा आनंद मिळाला या वारीमध्ये येऊन, स्पेशली दिवे घाटामध्ये. आणि वारी अनुभवण्यासाठी वारीत यायला हवं. आणि जर दिवे घाट तुम्ही नाही बघितला तर काहीच नाही बघितलं वारीमध्ये. या इकडे अनुभव घ्या, टाळ मृदुंगावरती नाचा, एक मनसोक्त जगा. आणि तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच आपल्या कमेंटमध्ये कळवा. रामकृष्ण हरी माऊली, जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. रामकृष्ण हरी माऊली.